कणजी कणजी बोला डायरेक्ट.
कणजी. नर्मदे हर.
नर्मदे हर.
काल आम्ही कणजीला होतो खाली. आता जसं खप्परमाल होतं तसं कणजीनंतर माथासर म्हणून एक चढा लागतो. खूप चढा आहे, अगदी बारा किलोमीटर. हे बघा, तो रोलर असतो ना, रोलर, तशी चाल होते एकदम सावकाश. जंगल तसं सारखाच आहे. हे बघा, घनदाट जंगल आहे. काल सकाळी एक दुपारी कोल्हा दिसला. आता व्हिडिओ करतोय पण चढा खूप आहे, बोलायला त्रास होतोय. आम आजचा आमचा हा बारावा दिवस आहे चालण्याचा. सकाळी सकाळी बरेच आम्ही दहा बारा किलोमीटर आलो असेल अंदाजे. चढा असल्यामुळे किलोमीटर काही जास्त गाठले नाही, तो उद्देश नाहीच आहे, पण चढा खूप आहे. मला असं वाटतं हा बाकी आहे. हे दिसतं ना, यानंतर कदाचित उतार असेल किंवा आणखीन पण चढा असेल. झाडीमुळे झाडीमुळे काय होतं, पलीकडचा डोंगर दिसत नाही. हे बघा, पावसाळ्यात दरड कोसळले, जंगलात बेटं पण उगवले. हे लावलेत का उगवलेत काय माहीत नाही, कदाचित लावली पण असेल. बघा, मी म्हटलं चढा संपला पण नाही, चढा आहे. माथासरचा हा चढा खूप आहे. इथे काही पाणी पिण्याची सोय वगैरे काही नाही. तुमच्याकडे पाणी असेल तर ठीक. सकाळी बिस्किटं खाल्ली, <laughs> थोडी एनर्जी चालण्याकरता. आता दुपारचं जेवण कुठे आहे?
झरवानी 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 झरवानी
नर्मदे हर. शर्वानी, झरवानी, काय असेल ते, काय गावांची नाव आहेत.
झरवाणी
वाणी, अप्पा वाणी,
झरवाणी.
तसं झरवानी. त्यानंतर वस्ती गोरा कॉलनी काहीतरी आहे, बघू. आता खप्परमालनंतर हाच एक मुख्य टप्पा आहे. अं, माथा माथासर.
सर.
त्यानंतर मग अगदी शेवटपर्यंत ओंकारेश्वरपर्यंत एक अमरकंटकचं जंगल आहे, पण तिथे पण काही एवढा चढा वगैरे काही नाही. एक नॉर्मल साधे चढे साधे उतार. कदाचित अजून डोंगर असू शकतो. हा जरी उतार आला तरी पुढे डोंगर दिसेल आणि तो पण चढावा लागेल कदाचित. हा उतारलोय खरा उतार आहे बघा, बरोबर आहे डोंगर बघा पुढे आहे. तुम्हाला दिसतोय का डोंगर पलीकडे? तो डोंगर, पण त्या डोंगरावर रस्ता गेला असेल नक्की सांगता येत नाही, कारण की रस्ता तर खाली आहे, डोंगरवरती आहे. पुढचं भविष्य काय कोण सांगू शकत नाही. हे बघा रानकाटची कुत्री ससे पकडायला गेले होते का रे? बघा जंगलाचा नजारा आहे की नाही. एक नवीन बाबा आमच्यात ॲड झालेत, दुसरे बाबा होते ते गेले. त्याच्या आधी गाववाले दोन बाबा होते आपले महाराज, लांबे महाराज आणि राणे बाबा. झालं. राणे बाबा म्हणजे तिकडे खांब पंचक्रोशीतले आहेत ते. आहे की नाही जंगल भयानक. मला वाटलं परत रस्ता वर जातो का काय करतो, पण नाही, उतारच आहे. पाण्याचा भाग आहे. इथं चिन्ह दिलं आहे, दरड कोसळण्याची शक्यता आहे. तसं कोसळलंय पण बघा.
हे बघा, शेती कशी केली आहे, म्हणजे लोकवस्ती आली असते थोडी थोडी लोकवस्ती हळूहळू आले. हे दरड कोसळले आणि आम्ही दोघे चालले. चला, हा भाग गुजरातचा बरं का. गुजरातमध्ये प्रवेश आम्ही कालच केलेला आहे. गुजरात, गुजरातचे रस्ते बघा आणि महाराष्ट्राचे बघा. गुजरात गुजरात आहे भाई. त्याचं कारण समजलं असेल तुम्हाला.